तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? आशा करते मस्तच असतील. मी पण मस्तच आहे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हणजे आज माझे 84,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. तर तुमच्या सपोर्टमुळेच झालेले आहेत. तर सगळे असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. 1 लाख पूर्ण करून द्या पटापट सबस्क्राईब करून. तर धन्यवाद तुम्हा सर्वांना सबस्क्रायबरला. तर नाशिकमध्ये 2-3 दिवसापासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्याकडं पण पाऊस चालू आहे का? तर नक्की सांगा कमेंट करून. तर भावांनो, तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे मला. तर मी काही UP बिहारमधून नाही आहे, मी महाराष्ट्रामधून एक मराठी मुलगी आहे. तर सगळे लाईव्हला पण येऊन काही पण कमेंट करतात, तर त्यांना सांगायचं आहे, तर सगळे चांगलेच कमेंट करा, व्यवस्थित करा. मी पण कोणाची तरी बहीण आहे, मुलगी आहे, बायको आहे आणि घरचे सगळे बघतात. तुम्ही असं काही पण कमेंट नका करत जाऊ. आपल्या पण घरात आई बहीण तुमच्या जशी आहे तशी मी पण कोणाची तरी आहे. तर नीट कमेंट करा सगळे. असं काही मी करत नाही आहे की तुम्हाला वाईट वाटेल, वाईट दिसेल. सगळे व्हिडिओ माझे चांगलेच असतात. सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे किंवा तथागत गौतम बुद्धांचे आणि मराठी सॉन्ग, हिंदी सॉन्ग मला जे आवडतात मी करते. तर सपोर्ट करा तुम्ही, असं काही पण कमेंट नका करू. हीच तुम्हा सर्वांकडून, भावांकडून, बहिणींकडून आशा करते. तर सुधरा जरा, आपण महाराष्ट्रात राहतोय, परत एकदा सांगते. तर काही पण कमेंट नका करू. एकतर माझं शिक्षण कमी असल्यामुळे इंग्लिश कमेंट मला वाचता वाचता नाही येत. तुम्ही इंग्लिशमध्ये काही पण कमेंट करतात, तर घरचे सगळे बघतात. तुम्हाला हात जोडून सांगते का कमेंट काही पण नका करू, चांगल्या होतील तेवढ्याच करा. आशा करते सुदर्शाल सगळे. तर धन्यवाद सर्वांचा, मनापासून आभारी आहे. एवढे मोठे सबस्क्राईब झाले माझे. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या.
1 लाख कधी?
हां,
1 लाख कधी?
1 लाख लवकरच होतील अशी आशा करते. तर झालं का सर्व बहिणींचा स्वयंपाक झाला का? कशा आहात सगळे, काय चाललंय? तर सांगा नक्की कमेंट करून. आता मला स्वयंपाक करायचा आहे, संध्याकाळ झाली आहे. व्हिडिओ पण बनवलेत आज, तर लाईक करा सगळे, कमेंट करून सांगा, व्यवस्थित करा सगळे. इंग्लिशमध्ये नका करू, मराठीतच करा, अजून सांगते परत. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. ठीक आहे. माझं नाव Sangita bagate आहे, ते सांगायचं विसरून गेले तुम्हाला.
नाशिक.
आणि मी नाशिकहून आहे, माझी लाईव्ह नाशिकहून असते. तर लाईव्हवर आले तर व्यवस्थित कमेंट करा भावांनो, काही पण कमेंट नका करू. तर शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ रात्री. सगळे व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. माझं काही चुकलं असेल तर ते पण सांगा, नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. काही चुकलं असेल तर ते पण सांगा, मी काही चुकीचं करत असेल तर ते पण सांगा, काही वाईट वाटत असेल पब्लिकला तर ते पण सांगा. पण काही पण येऊन कमेंट नका करू, तू काय करते, काम काय करते. मी गृहिणी आहे, तुम्हाला सांगते, मी कुठं जॉबला नाही जाते. मला सारखं सारखं विचारतात काय काम करतात तुम्ही मॅडम, काय काम करतात. तर मी गृहिणी आहे, मी कुठं जॉब नाही करते, काय नाही. एकतर नाशिकमध्ये जॉब करायला खूप मोठा जॉब करायला म्हणजे शिक्षण लागतं. इथं अडाणी बायाला नाशिकमध्ये काही कामं नाही तर <laughs> व्यवस्थित कामं नाहीत लागत, शिक्षणवालेच लागतात सगळे. तर सगळे विचारतात म्हणून सांगते, काय काय जॉब करतात मॅम, काय जॉब करतात म्हणून सांगते बरं का असं. तर शुभ संध्याकाळ सर्वांना. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि धन्यवाद सर्वांना. तर आशा करते तर तुम्ही मला सपोर्टच करसाल, व्यवस्थितच बोलसाल सगळे. तर thank you, धन्यवाद, खूप खूप आभारी.